नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूज मध्ये जिथे मिळतात खरे थेट बातम्या आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून पाहूया नेमकं काय घडलं चाळीसावं कलम आले बरं एक्केचाळीस बेचाळीस अगोदर येतं का चाळीस अगोदर येत चाळीस अगोदर येतो बघा संविधान लिहिणाल्या संविधान एकट्याच माणसाने लिहिलंय किती जवळपास तीन वर्ष लागले डॉक्टर बी आर आंबेडकरांनी संविधान लिहिताना तुमच्या माझ्यासाठीच तीनशे चाळीसावं कलम अगोदर लिहिलं आणि मग एसीचं एस टीचं बाकीच्या काय सांगत तीनशे चाळीसावा कलम तीनशे चाळीसावा कलम सांगत भारताच्या राज्य क्षेत्रातील सामाजिक व दृष्ट्या मागास असलेल्या वर्गाच्या स्थितीचं व त्यांना ज्या अडचणी सोसाव्या लागतात त्याचे अन्वेषण करणे आणि अशा अडचणी दूर करण्यासाठी व त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी संघ राज्याने कोणत्याही राज्याने कोणत्या उपाययोजना कराव्या या संबंधी आणि त्या प्रयोजना संघ राज्याने किंवा कोणत्याही राज्याने कोणती अनुदाने द्यावीत व त्याकरता शर्तींना अधीन राहून अशी अनुदाने द्यावीत या संबंधी शिफारशी करण्याकरता राष्ट्रपतीला त्यास योग्य वाटतील अशा व्यक्तीचा मिळून बनवलेला आयोग ज्या आदेशाद्वारे नियुक्त करता येईल आणि असा आयोग नियुक्त करणाऱ्या आदेशाद्वारे आयोगाने अनुसरायची कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल दोन महत्वाचे निकष कुठे कुठला सामाजिक दृष्ट्या मागास आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास मराठी सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाही कारण खोलेबाई नावाची बाई आजही आम्हाला बरोबरीच मानत नाही मराठे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाहीत शाहू राजाला राज्याभिषेक शाहू राजाला आंघोळीच्या वेळेला शूद्रांचे मंत्र म्हटले मराठी सामाजिकदृष्ट्या मागास आहेत की नाही शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा नाकारला मराठी सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाही तुकोबारायांचा अभंगाचा गाथा बुडवला आणि म्हणून ब्राह्मणांच्या ब्राह्मणी धर्मानुसार आणि भारतीय संविधानानुसार मराठी देखील सामाजिकदृष्ट्या मागास आहेत त्यांच्यात दृष्ट्या देखील मागास आहेत म्हणून तीनशे चाळीसावं कलम सांगतं वेळोवेळी अशा जातींचा काय व्हावा सर्वे व्हावा एखादा आयोग नेमला जावा